नमस्कार. पूर्णाजीला प्रियाचा खूपच राग आलेला असतो, कारण तिची ही कारस्थानं पूर्णाजीसमोर उघड झालेली असतात. त्यामुळे पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी स्वतःशीच बोलते, काय करून बसले मी, नको तो डिसिजन घेतला. खरं तर या मुलीच्या नादाला लागलेच नसते तर कदाचित बरं झालं असतं. आता तर सगळंच संपल्यासारखं वाटतंय. काय करावं तेच कळत नाही. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर केल्याच पाहिजेत. आणि म्हणून पूर्णाजी प्रियाच्या बेडरूममध्ये गेलेली असते आणि प्रियाचा बोजा बिस्तरा आवरत असते. त्यावेळेला कल्पना पूर्णाजीला बोलते, पूर्णाई तुम्ही काय करताय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, आतापर्यंत शांत होते, खूप काही ऐकून घेतलं. खरं तर सायली खरंच खूप चांगली आहे, पण तिच्याविषयी आपण मनात अडी निर्माण करून ठेवल्यात. आता तर मला काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला कल्पना बोलते, पूर्णाई तुम्ही काय बोलताय ते मला समजत नाही, प्लीज जे काही असेल ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, खरं सांगू का, मला तर आता कळतच नाही की काय डिसिजन घ्यावा तो, पण लवकरात लवकर मला काहीतरी डिसिजन घेतलाच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. आता पुरे झालं, आता खरं तर काय करावं तेच मला कळत नाही, पण मी सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करेनच. मला तर आता या गोष्टीचा खूपच राग आलाय. आणि पूर्णाजी स्वतः बोजा बिस्तरा घेऊन खाली येत असते. तेवढ्यात सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी बघितलं तुम्ही काय करून घेतलं ते? म्हणून पूर्णाजी मी तुम्हाला सांगत होते, तुम्ही जर का आमच्या दोघांच्या कानावरती घातलं असतं तर कदाचित हे लग्न कधीच झालं नसतं. तुम्ही अश्विन भाऊजींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. खरं तर मला तुमचं हे वागणंच पटलं नाही. आता तर मला कळतच नाही की काय करावं ते. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने ओरडते, सायली खरं तर तुला आमची चुका काढायची गरज नाही, आमचं चुकलं मान्य आहे. तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी तू माझा बोजा बिस्तरा का आवरलास? तेव्हा पूर्णाजी बोलते, प्रिया गप्प बस, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, मला सगळं काही कळालंय. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. खरं तर तुझ्या याच वागण्याचा त्रास झालाय मला. का असं वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं? खरं तर तुझं हे वागणंच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण प्लीज शेवटची एक संधी दे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, शेवटची एक संधी काय, तुला तर आता मी काहीच काहीच देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, आज तर तू माझ्या मनातूनच उतरलीस. त्यावेळेला प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी अगं असं काय करतेस? एवढी तुझी माफी मागते तरीसुद्धा तू मला माफ करत नाहीस.
प्लीज पूर्णाजी, शेवटची एक संधी दे. खरं तर मला कळतच नाही तुझी माफी कशी मागावी ती, मला तर समजतच नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्यानी बोलते, बस झालं सायली, मी तुला स्वतःहून सांगते, या मुलीला तू कायमचं या घराबाहेर काढ. तेव्हा अर्जुन खूपच खुश होतो आणि अर्जुन बोलतो, खरंच पूर्णाजी, खरंच हिला कायमचं घराबाहेर काढायचं आहे? तेव्हा पूर्णाजी बोलते, हो, मला हिला कायमचं घराबाहेर काढायचं आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही, पण हिने जी कारस्थानं केलीत ना, या कारस्थानांची हिला शिक्षा मिळायलाच पाहिजे. आणि हो, अश्विनकडे काहीही बघू नकोस, कारण अश्विन माझ्या मनाविरुद्ध वागणारच नाही. हे बघून मात्र प्रिया चांगलीच खचते. प्रियाला काय करावं तेच कळत नाही. प्रिया खूपच हादरते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, चल प्रिया चल, तुझी तुझी पापाची घडी आता भरले, घडा भरलाय, चला आता बाहेर वा या घराबाहेर. तेव्हा मात्र रवी खूपच प्रियाला राग आलेला असतो, पण प्रियाला आता स्वतःवरती ताबा ठेवावा लागतो, कारण काही झालं तरी प्रिया आता नको ती कारस्थानं करू शकत नसते. प्रियाला समजून चुकलेलं असतं की आपण आपल्या पायावर धोंडा पाडून घेतलाय आणि काही झालं तरी आपल्याला कोणीही माफ करणार नाही. त्यामुळे प्रिया चांगलीच हादरते. शेवटी प्रिया मोठ्यानी बोलते, बस झालं, तुम्ही मला या घराबाहेर काढू शकत नाही, मी या घरात कायमचीच राहणार आणि मला जर का या घरातून कुणी बाहेर काढण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मी त्याला सोडणार नाही, मी त्याला त्याची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र सायली प्रियाचा हात धरते आणि प्रियाला फरफटत खाली आणते आणि प्रियाला घराबाहेर ढकलते आणि प्रियाला म्हणते, प्रिया बस कर तुझी नाटकं, तुझ्या या नाटकांना आम्ही भुलणार नाही, आम्हाला सगळं काही कळून चुकलंय प्रिया, तू कशी वागतेस काय वागतेस ते. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा आता सगळ्या गोष्टी स्वतःहून सॉल्व कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. निघ आता इथून, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आणि प्रियाला जोरात सायली ढकलते. तेव्हा प्रिया बोलते, पूर्णाजी ऐकून तरी घे. तेव्हा पूर्णाजी प्रियाच्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर मारते आणि प्रियाला बोलते, अश्विनने या पेपरवरती सह्या केल्यात, आता तू सुद्धा या पेपरवरती सह्या कर आणि कायमचा विषय संपव. आता तर मला या संदर्भात काही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजीला प्रिया बोलते, पूर्णाजी मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला, तुझ्याशी जमवून घेण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस, असं नको ना करूस. प्लीज शेवटची एक संधी दे. तेव्हा अश्विन सायलीला बोलतो, सायली वहिनी प्लीज हिला जोरात घराबाहेर ढकल आणि कायमचा विषय संपव. काही झालं तरी ही मुलगी आपल्याला या घरात नको. काही झालं तरी सुद्धा या मुलीला कायमचं हकलून लाव म्हणजे लावच. तेव्हा पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी सायलीला जोरात ढकलते आणि तिच्या तोंडावर दरवाजा लावते. त्यावेळेला सायली पूर्णाजीला बोलते, बरं झालं पूर्णाजी तुम्ही स्वतःहून दरवाजा लावलात तो. पूर्णाजीने सायलीला आतमध्ये ढकललेलं असतं आणि प्रियाला घराबाहेर. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते आणि स्वतःशीच बोलते, वाट लागली, खरं तर हे नको ते होऊन बसलं. मला तर आता कळतच नाही की काय करावं ते, पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि काही झालं तरी मला नको ते होऊन चालणार नाही. मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्याच पाहिजेत. आणि शेवटी सत्याचा उलगडा झालेलाच असतो आणि प्रिया कायमची घराबाहेर पडलेली असते. पूर्णाजी, कल्पना, प्रतापराव सगळ्यांनी सायलीची हात जोडून माफी मागितलेली असते. सायलीची माफी मागून त्या सायलीला म्हणत असतात, खरंच आमचं चुकलं, पण तू आम्हाला माफ कर, शेवटची संधी दे. तेव्हा सायली बोलते, पूर्णाजी तुम्ही माझ्या सोबत आहात एवढंच माझ्यासाठी खूप आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली, पूर्णाजी यांनी खरोखर प्रियाला घराबाहेर तर काढलं आहे, पण प्रिया सहजासहजी सुभेदारांचं घर सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.